जय शिवराय. समाधीच्या पाठीमागच्या बाजूस दिसणाऱ्या बाराकी आणि ह्या बाराकीच्याच पुढे आहे एक हौद. हा हौद म्हणजे काळा हौद. या हौदास आपण दुरून पाहिले तर या हौदाचे पाणी काळ्या रंगाचे दिसून येते, त्यामुळे यास काळा हौद असे म्हणतात. रायगडावरील वस्ती ठिकठिकाणी विखुरलेली होती. त्या वस्त्यांवरील सर्व लोकांना पाणी पुरवठा होईल या दृष्टीने तलाव खोदलेले आहेत. त्यामुळेच रायगडावर हत्ती तलाव, गंगासागर, कुशावर्त, कोळीम, बामण टाके, काळा हौद, हिरकणीचा तलाव असे सात भले मोठे तलाव आहेत. आजही या काळ्या हौदाचं पाणी प्रत्यक्षात वापरलं जातं.